मग त्या
हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. तर बघा, आज आम्ही सकाळ सकाळ चाललोय गाडीतून. कुठे चाललोय शंभू?
महाबळेश्वर.
हा, तर शंभू, आई आणि पप्पा चाललेत महाबळेश्वरला आणि मी चालली मुंबईला. तर महाबळेश्वरला हे चाललेत की माझ्या छोट्या जावेचं ओटी भरण आहे, तर हे चाललेत ओटी भरणाला आणि मी चालले मुंबईला नेहमीप्रमाणे एका प्रमोशनला. तर हे तिकडचा ब्लॉग करतील, करणार ना ब्लॉग?
नाही.
नाही नाही. हे तिकडचा ब्लॉग करतील, मी तिकडचा ब्लॉग करते. तर बघूयात कोणाचं काय चाललंय ते. शंभुडी, ब्लॉग करणार ना तू तिकडं?
हाड.
का रे? आणि तो खेळत बसणार, मला माहितीये ना.
अहो, खेळणारच की. आपण तिथे गेलो काय शांत बसतो का?
हो, तू त्या जातो तेवढ्यासाठी.
एल्विश बॉय.
<laughs> घोड्या
ए, तू पण खा एल्विश बॉय. मग तू पण म्हणशील एल्विश बॉय.
गप घोड्या. Bye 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 शंभुडी, bye bye. चला, मी जाते, बाय. काय काय काय? बघा, फायनली ज्यूस वगैरे पिऊन झाला आमचा, रस वगैरे पित बसलोय आणि बराच वेळ झाला. म्हणजे मम्मी, शंभू ते मला सोडून गेले, जवळपास अर्धा तास झाला. अजून इथं पोरीच गोळा नाही झाल्या कोणी. सो अजून आमचं चाललंय, इकडून तिकडून रोड क्रॉस करतोय, इकडे येतोय. <laughs> माहीत नाही अजून किती वेळ लागेल काय. मोरया.
चलो, आता आम्ही निघतोय फायनली.
संडी मंडी, अंडी मंडी, संडी संडी, इकडं बघ, संडी संडी संडी. आम्ही इकडं आलोय. कुठं आलोय रे? हा, इकडं हे चालू आहे. काय चालू आहे रे? काय चालू आहे रे ते? ओटी भरण चालू आहे. आणि हा कांडी, संडी मंडी आणि हा कांडी. संडी मंडी, स्माईल कर, स्माईल तिकडे बघ, स्माईल, हाय कर, हाय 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 हाय.
हो यार, तेच तर. ह्यांचं बघा आणि आम्ही आलोय प्रॉपर ड्रेस बीस घालून.
पण छान वाटतंय.
पण छान वाटतंय, असू दे. हा. जे आहे ते मस्त आहे, कम्फर्टेबल वाटतंय, तेवढं महत्वाचं. तर आता बघा आलोय, मस्त आहे. आता लास्ट टाइम तर लय मोठा वडा झालेला, वडापाव खावा लागला. यावेळी माहीत नाही काय होतंय ते, समजेलच. तर फायनली आज आम्ही डोसा घेतला आहे ना काजल? लास्ट टाइम डोसा कॅन्सल करून फायनली डोसाचा नंबर आला. हो, लय स्वस्त होता म्हणून वडापाव घेतला. फायनली डोसा घेतला. तर आता खातो डोसा आणि खूप वेळ झाला, म्हणजे फायनली पोचलो आफ्टर लॉंग टाइम. त्या मानाने लवकर आलो इथे. काय झालं? क्लच.
तर बघा, आम्ही आलो RK films and studio, Chembur. तर चेंबूरमध्ये आले होते आणि खरं तर valentine डे होता, पण हे गेलेत गावाला आणि मी आली इकडं, तर ते खूप वेगळं वाटत होतं. पण ठीक आहे, तरी पण इथं सगळ्या रील स्टार आल्या होत्या, सगळ्यांशी मस्त गप्पा गोष्टी झाल्या, फ्रेंडसोबत valentine साजरा केला असं म्हणता येईल. तर बघा, इथे मूवीचं नेम होतं कन्नी मूवी येतोय, मराठी मूवी आहे. तर त्या मूवीची ही मेन हिरोईन होती, जिच्यासोबत आम्ही रील्स करत होतो.
सॉरी.
हा, इकडे इकडे sir.
हा, Same. Hello.
Big fan.
Yes, thank you. आपण कन्नीच्या प्रमोशनसाठी आलोय 8 मार्चला, जे सगळेजण पाहणार आहेत आणि मला आज खूप मजा आली तुमच्यासोबत film promote.
हो, आम्हाला पण खूप म्हणजे खूप छान वाटलं.
Thank you.
मस्त. तर तुम्ही आता बघितलंच, अजिंक्य, जो की कन्नी मूवीचा मेन हिरो होता. तर खूप छान स्वभाव होता, म्हणजे अजिबात ॲटिट्यूड नव्हतं. इवन म्हणजे मला तरी वाटलेलं की हिरो हिरोईन म्हणजे खूप सारा ॲटिट्यूड असतो ह्यांना. तर इथे पण बघा, शुभमकर हा पण तुम्ही बऱ्याचशा मूवीत ह्यांना बघितलं असेल. तर आम्ही सगळ्यांसोबत मस्त असे रील्स काढले, फोटोज क्लिक केले आणि फुल पार्टी पण केली. valentine एकदम मस्त साजरा झाला. तर हे बघा, चिकनचे, नॉनव्हेजचे असे बरेचसे काय काय मेनू ऑर्डर केलेले, जे की मला त्यांची म्हणजे नावं पण माहिती नव्हती. आणि हे स्प्राईट वगैरे, कोल्ड्रिंक वगैरे पण घेतले सगळ्यांनी. फुल एन्जॉय झाला, मस्त वाटलं. फक्त हे नव्हते तेवढंच वाटत होतं की हे पण पाहिजे होते असं, पण ठीक आहे, फ्रेंड्ससोबत सगळा एन्जॉय झाला. तर आता बघा इकडे यांचं काय चाललंय. तर बघा, आम्ही निघालो तरी पण पोरींनी परत French fries, ice cream, cake वगैरे असं बरंचसं काही ऑर्डर केलेलं. तर म्हणजे कंटिन्यू ऑर्डर करतच होते, हे नाही तर ते, ते नाही तर ते. आणि तिथं होतं ते सगळं म्हणजे फुल एकदम भारी क्वालिटीच होतं जेवण. तर इथे हर्षदा ते सांगते की आम्ही निघालो होतो, पण फ्रेंच फ्राईज आले म्हणून परत खायला बसलोय असं. आणि प्रतीक्षाचं पण तेच चाललेलं की हलवा असंच वाटत नव्हतं, एक गेलं की एक काहीतरी खायला भेटत होतं आणि खातच बसत होता.
कार्यक्रम झालाय आणि इथं तुमचं काय आवरण आहे.
त्यांना क्लॅरिटी आहे.
निघायचंय आता आम्हाला, निघायचंय ना? जाऊ का नको?
काढलंस का पण?
अरे ह्याच्यातनं नाही, ते मोबाईल तिकडे आहे ना.
आणि मग असं काय ह्याच्यात कसं काढतोय?
ह्याच्यातलं बी पाठव टाकणार की मी.
टाकणार होय.
जाऊ का मग आता?
काढलास का तू?
काढलाय की मी.
ही तिथं?
हो.
खरं?
काढलंय तर खरंच काढलंय. चला, जातो आता.
फायनली उतरलो, उतरायला वाजले जवळपास 11:30. तर चला, आणि ते खूप वेळ झाला येऊन थांबलेत महाबळेश्वरवरून, ते इथं आले जाऊन, पण आमचं अजून झालं नाही रामायण. हा, आता घ्या इकडे. चला, बाय बाय. कोणी इकडे? Mansi bye, Swati bye, Swati bye. अरे इकडे कुठं बाय? प्रियंका बाय. हे कोण आहे इकडे? इकडे बाय कर आधी, मग तिथे काढू. बाय. चला, बाय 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 बाय. परत एकदा बाय बाय. काय येत आहे घरी? नको? हा, बाय बाय.
फायनली आले घरी. शंभू, मम्मी आणि ते महाबळेश्वरला गेलेले ओटी भरणसाठी, तर ते तिकडून तसेच आले आणि ते खरं तर तासभर येऊन थांबलेले, पण आम्हालाच यायला मुंबईवरून खूप लेट झाला. तर मग ते माझी वाट बघत तिथंच थांबलेले जिथं मी उतरणार होते तिथं. तर मग त्या गाडीतून उतरून ह्या गाडीतून आले. तर शंभू बघा गाडीत तर जागा होता, पण आता त्याने झोपून घेतले आणि आत्ता वाजलेत रात्रीचे 1:30. तर हे आले घ्यायला म्हणून बरं, नाही तर मला तर हे टेन्शन होतं की ह्यांना जर यायला महाबळेश्वरवरून उशीर झाला तर मग मी एकटी तिथं रोडला उतरून मला हे उभं राहायला लागलं असतं नाही का. मग मला ते टेन्शन होतं की एवढ्या रात्रीची मी कशी थांबणार वगैरे. तर तसं आणि हर्षदा पण होती, फ्रेंड पण एक माझी होती माझ्यासोबत, पण तिला घ्यायला तिचं फ्रेंड आलेले, तर मग ते तिचे त्यांच्यासोबत गेली, इथपर्यंत आणलं, मग ती गेली तिच्या तिच्या मार्गी, मी माझ्या मार्गी आले असं. पण म्हटलं की बाबा नाही, जर मला कोण नसेल भेटलं, जर त्यांचं पण पोरींचं कॅन्सल झालं माझ्याकडे यायचं, आणि म्हटलं मी एकटी कशी थांबणार तिथं रोडला, असं होतंय ना, म्हणून मग ते मोठं टेन्शन होतं. म्हणून ह्यांना म्हटलं की तुम्ही होता येईल तेवढं लवकर निघा आणि लवकर येऊन थांबा, भले हे आधी येऊन थांबले तरी काय प्रॉब्लेम नाही, पण मला एकटीला थांबायला लागलं तर मग मोठं टेन्शन होतं. बरं चला तर मग आज तर खूप जास्त दमली आहे. आणि ह्यांचा तिकडचा ओटी भरणचा ब्लॉग आणि माझा इकड, ह्यांचा गावाकडचा ब्लॉग आणि माझा इकडचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच येत्या नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.